सुस्वागतम सगळे, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आज एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे लाल माठाची भाजी, लाल भाजी, पालेभाजी. तर कशी बनवायची चला बघूया. तर इथे मी लाल माठाची भाजी स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. नंतर इथे मी कढई तापत ठेवली आहे. कढई तापली की त्यामध्ये घालणार आहे मी तेल. तेल तापलं की घालूया कांदा. कांदा व्यवस्थित परतवून घेऊया. कांदा छान गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा छान गुलाबी झाला आहे. आता त्यात घालूया मिरची. तर इथे मी लाल मिरची घेतली आहे, म्हणजे भाजीमध्ये ती पटकन दिसून येईल. आता त्यात घालूया लाल माठची भाजी. भाजी व्यवस्थित कांद्यामध्ये परतवून घेऊया, ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजीवर आता झाकण ठेवूया आणि भाजीला 5 मिनिटं वाफ देऊया. 5 मिनिटं झाल्यानंतर झाकण बाजूला काढून घेऊया व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर भाजीमध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि वरून खोबरं शिवरूया. खोबरं घातल्यावर भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपली लाल माठाची भाजी बनवून तयार आहे. कलर देखील खूप सुंदर आला आहे. छान अशी ती गुलाबी दिसत आहे.
तर इथे आपली लाल माठाची भाजी खूप सुंदर दिसत आहे. खोबरं घालून भाजी सर्व करूया व डाळ भातासोबत भाजी एन्जॉय करूया. तुम्हीही बनवा आणि खा. अगदी सोप्या पद्धतीने खूप लवकर बनवून तयार होते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.